शिवाजी महाराज की जय. नागपूर येथे जिजामाता विद्वत गौरव पुरस्कार देऊन संदीप शिंदे व नंदिनी शिंदे यांचा सन्मान करण्यात आला. छत्रपती सेवा प्रतिष्ठान नागपूर आणि पुणे यांच्या माध्यमातून आदरणीय गुरुवर्य सद्गुरुदास महाराज यांच्या उपस्थितीमध्ये हा सन्मान सोहळा मोठ्या थाटात पार पडला. पाहूया आपण संपूर्ण दृश्य. जिजामाता विद्वत गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस Nandadip Foundation यवतमाळला देण्यात आला. त्याबद्दल जिजामाता विद्वत गौरव पुरस्कार टीम यांचे मनापासून आभार.
हे सृष्टीच्या निर्मात्या, नको तुझा घोडा, नको तुझी गाडी, नको तुझा चिरेबंदी वाडा, नको तुझे अंबर तारकांचे झुंबर, फक्त दोन वेळेच्या अन्नाचे चार घास दे आणि शक्यच असेल तर रात्रीच्या मुक्कामाला एक छप्पर दे, एक छप्पर दे.
जय हिंद, जय गाडगेबाबा, जय शिवराय, जय जिजामाता. आपण पाहत असाल Nandadip Foundation तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून ही सेवा अखंड तेवत राहील.
प्रख्यात कवी माधव सरकुंडे यांची ही कविता खरं तर ही कविता नसून चौफेर उद्ध्वस्त झालेल्या माणसांची आर्त हाक आहे. आणि ही आर्त हाक ऐकली असेल वेड्यांसाठी वेड्या झालेल्या एका ध्येय वेड्या तरुणाने, आणि या तरुणाचं नाव आहे संदीप बाबाराव शिंदे. व्याधी आणि व्यथा यांचा संयोग झालेली माणसं म्हणजे मनोरुग्ण. आपण त्यांच्याकडे कायम तुच्छतेने, हेटाळणीने बघत आलेलो आहोत. खरं तर यांचं जीवन म्हणजे एक अंधारी गुहाच असते. मात्र संदीप शिंदे नावाचा अवलिया सेवेची मशाल घेऊन या मनोरुग्णांच्या अंधाऱ्या गुहेत शिरतो. अशा अनामांच्या भटकंतीला निवारा, पोटाला अन्न आणि योग्य उपचार मिळवून देण्याचा प्रयत्न करतो.
मोदा या गावामध्ये त्या बसस्टँडवर ही महिला अत्यंत वाईट अवस्थेमध्ये पडून होती. अशा अवस्थेमध्ये हिला त्या ठिकाणावरून येथे नंददीप येथे आणलं आणि तिचे केस कर्तन करण्यात आले आणि तिच्या डोक्यामध्ये असलेली मोठी जखम, त्या जखमेचं ड्रेसिंग करून मलमपट्टी करण्यात आली आणि आंघोळ करून तिला नीटनेटके कपडे नेसून देण्यात आले.
अर्थातच त्याच्या मदतीला समर्थपणे साथ देते त्याची सहचारिणी सौ नंदिनी संदीप शिंदे.
आणि यासाठी त्यांनी स्थापन केली Nandadip Foundation. खरं तर ही एक संस्था, परंतु ही संस्था नसून यांचा स्वर्गच आहे. होय, यांच्यासाठी ही संस्था स्वर्गच ठरली आहे, कारण या रुग्णांची कित्येक महिन्यांपासून अंघोळ नसते की केसांना कंगवा नसतो.
रोडच्या मध्ये मधामध्ये येऊन हा ही खूप जोरजोरात ओरडायची, खूप अशी लंबी जीभ काढायची आणि प्रत्येक वाहनाला अडवायची. अशा अवस्थेमध्ये बबिताताई रस्त्यानी त्याला बबिताताईला खूप लोक घाबरायचे आणि डॉक्टर मानसोपचार तज्ज्ञाच्या उपचाराने आज बबिताताई पूर्णपणे बरी झालेली आहे. आणि दररोज सगळं साफसफाईचं आमच्या निवारा केंद्राच्या साफसफाईचं कामही बबिताताई क पूर्ण करते.
अवहेरलेल्या मनकवड्यांची व्यथाच संदीपची जीवनगाथा बनण्याचा हा आरंभ होता.
भगमित्रार्यमणो दक्षादीन् वयं होमहेशिनो पूर्वयानि विरावाणि सुभगानो मदस्वरतो वातो मयो भूर्नो वातु पृथिवी माता पिता जद्यौः तद्ग्रावाण सोमसुतो
कुणालाही तुळस वाटावा असा हा प्रकार, मात्र संदीप कोणतीही पर्वा न करता त्यांना बेघर निवाडा केंद्रावर आणलं.
अश्विनौ शृणुदैवा
कृष्णायुवं यञ्जनवन्तमेशानं जगतस्तस्पतिं वेदसा रक्षता पूषा
नोर्हृदे हूमहे ऋते इन्द्रो वृद्धश्रवास्तार्क्ष्यो बृहस्पतिः दधातु स्वस्ति नः पूषा विश्वे
इन्दो वृद्धश्रवास्तार्क्षोरिष्टनेमिर्बृहस्पतिः विश्वे
कालपर्यंत अक्षरशः
देवाश्च स्वस्ति नः
देवाः स्वस्ति नः।
मरणप्राय जीवन जगत असलेल्या या शेकडो
मरुतः पृषदश्वाश्च
रत्नेन सुपदाशनः अग्निजिह्वासूर्यनेत्र विश्वे देवा इहागमन्न
मनोरुग्णांचा जणू पुनर्जन्मच होता.
शृणुयाम स्थिरैरङ्गैः
भद्रं कर्णेभिरक्षिभिः
भद्रं पश्येम यद्देवैर्हितमायुर्विषेमहि सतं दैवानश्चरतो दैयासुरतसंयता
इन्द्रो देवा संयतसंयथा करोतु सत्यते ब्रह्मा स्वस्ति वापि द्विजातयः करेन्द्रुपाशने श्रेष्ठा तेभ्यस्ते स्वस्ति सर्वदा यदाचरणौ षष्ठैव दन्दमागा भगीरथः तुभ्यं राजर्षते स्वस्ति कुर्वन्तु निश्चितः स्वाहा स्वधा शची चैव स्वस्ति कुर्वन्तु नित्यशः लक्ष्मी अरुन्धती चैव गुरुतां स्वस्ति ते सदा।
गेल्या दोन वर्ष आधी ही सीमाताई अमरावती ते नेर रोडवर अशा कंडिशनमध्ये सीमाताईची गाडीमध्ये आणलं होतं आणि व्हायलंट केस अशा अवस्थेमध्ये सीमाताई रोडवर होती. त्या ठिकाणी सीमाताईला नेर पोलीस स्टेशन या पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आलं.
सुरास्त्वापि विषिञ्चन्दो ब्रह्म विष्णुमहेश्वराः वासुदेवो जगन्नाथ सदा सङ्कर्षणो विभुः प्रद्युम्नष्टानिरुद्धश्च भवन्त विजयायते आखण्डलोऽग्निर्भगवान् यमो वै नरसुः वरुणः पवनः
सीमाताई लवकरच बरी झाली.
चैव
सदा दक्षिणदा शिवः ब्रह्मणा सहिता सर्वे दिक्पाला पान्तु ते सदा। कीर्तिर्लक्ष्मीर्धर्मेधा पुष्टिश्रद्धा क्रियामतिः बुद्धिर्लज्जा भविष्यान्ति कान्तिस्तुष्टमातरः एतास्माविन्दो दैवज्ञ समागताः आदित्यचन्द्रमा भौम बुधनी विसारकटाः ग्रहास्वाविन्दो राहुकेतुष्टतर्पिताः गन्धर्वा यक्षराक्षसबन्धकाः ऋषयो मनवो गावो देवमातरेव च देवन्यो नृपानागा दैत्याशाप्सरसाङ्गणाः अस्त्राणि सर्वशस्त्राणि राजानो वाहनानि च औषधानि रत्नानि कालस्यावदवासये नर्तसागरा शैला तीर्थानि जलताः एते समाविषिञ्चन्तु सर्वकामान् सिद्धये.
हा वाल्मिक गोरे आहे. एक मेंटल झालेला आहे, परंतु याला नोकरी लागली होती, परंतु याला पगार जास्त पाहिजे असल्यामुळे हा नोकरी सोडून आला आणि जास्त पगार नसल्यामुळे इथे आला आणि गावामध्ये आल्यानंतर रिकामा राहिला. कुठल्याही प्रकारची नोकरी लागली नाही. शेवटी त्याचं मानसिक संतुलन ढासळलं आणि तो रस्त्यावर आला. एका नाल्यामध्ये तो आम्हाला शिरपूर या गावामध्ये सापडला. अत्यंत वाईट परिस्थिती होती आणि त्या ठिकाणाहून आम्ही त्याला येथे आणलं. त्याची आंघोळ पाणी केली आणि तो बोलायला लागला.
आजच्या या सन्मान सोहळ्यात शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह आणि रुपये एकावन्न हजार रुपयाचा धनादेश आपण आज जिजामातेचा प्रसाद संदीप शिंदे यांना अर्पण केलेला आहे. जय संत गाडगे बाबा की जय, भवानी.
या बेघर महिला भगिनीच्या हातामध्ये शंभरपेक्षा जास्त विविध प्रकारचे कडे आढळून आले आणि ते काढण्यासाठी आम्हाला कटर मशीनचा वापर करावा लागला.
आपण सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून
संदीप या यशस्वी रुग्णांना मनोरुग्ण न होता प्रभूजी म्हणाले. त्याची सेवा हीच प्रभूंची सेवा असा मनोरुग्णांचा नारे दिला.
संदीप आणि नंदिनी यांना विनंती की आपण तिथेच स्थानापन्न व्हावं त्याच जागेवर.
झोपेचं दुकान सांभाळत त्याची प्रभूजी सेवा सुरूच होती.
त्यानंतर वेदमंत्र पठण होईल आणि मग मानपत्र वाचन होईल.
नंदनवन फिरवण्याआधी काट्यांचा रस्ता पार करावा लागतो.
तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा.
तो या झोडप्याने पापणीत पाणी आणि दृष्टीत स्वप्नांची गाडी घेऊन पार करणे सुरू ठेवले.
या तुकाराम महाराजांच्या अभंगातील ओवीप्रमाणे अतिशय केविलवाण्या अवस्थेत रस्तोरस्ती भटकणाऱ्या बेघर मनोरुग्णांच्या काळोख्या जीवनात उजेडाचे काही कवडसे निर्माण करण्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या Nandadip Foundation च्या श्री संदीप शिंदे आपणास छत्रपती सेवा प्रतिष्ठानचा मानाचा मुजरा. मरणानंतर खांदा देण्यापेक्षा जिवंतपणी मदतीचा हात द्या या संत गाडगेबाबांच्या विचाराप्रमाणे मागील दहा वर्षापासून आपण ज्यांच्याकडे समाज अतिशय किळसवाण्या नजरेने बघतो.
आज नंददीपच्या झोळीत एकशे पस्तीसच्या वर रुग्णांची सेवा सुरू आहे. या केंद्रामध्ये आतापर्यंत सहाशे शहाऐंशी मनोरुग्ण दाखल करण्यात आले. त्यापैकी पाचशे छप्पन्न व्यक्तींना दुरुस्त करून आपापल्या घरी त्यांचे पुनर्वसन करण्यात आले आहे.
वैराग्याची जेथ प्रचिती, पावन तेचे पावन धाम, सदा स्मरावे जिजाऊ नाम, सदा स्मरावे जिजाऊ नाम, सदा स्मरावे जिजाऊ नाम. वैराग्याची जेथ प्रचिती, पावनतेचे पावन धाम, सदा स्मरावे जिजाऊ नाम, सदा स्मरावे जिजाऊ नाम, सदा स्मरावे जिजाऊ नाम. देवगिरीवर पुरंदरांचे गोकुळ उठले यदुनृपतींचे, देवगिरीवर पुरंदरांचे गोकुळ उठले यदुनृपतींचे, अपमानित ही बंदिशाळा, अपमानित ही बंदिशाळा, प्रसविलास तू मेघश्याम, सदा स्मरावे जिजाऊ नाम, सदा स्मरावे जिजाऊ नाम.
यवतमाळकरांनो, वेळोवेळी मदतीचा हात घेऊन आम्ही तुझ्या सोबत आहोत.
अन्न मिळेना पांघरुणही, नसे निवारा संरक्षण.
कविता नसून चौफेर उद्ध्वस्त झालेल्या माणसांची आर्त हाक आहे. आणि ही आर्त हाक ऐकली असेल वेड्यांसाठी वेड्या झालेल्या एका ध्येय वेड्या तरुणाने. आणि या तरुणाचं नाव आहे संदीप बाबाराव शिंदे. व्याधी आणि व्यथा यांचा संयोग झालेली माणसं म्हणजे मनोरुग्ण. आपण त्यांच्याकडे कायम तुच्छतेने, हेटाळणीने बघत आलेलो आहोत.
नीतिवंत जाणता राजा, आचारशील विचारशील दानशील धर्मशील, स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. नरपती हयपती गजपती गणपती भूपती जळपती, पुरंदराणी शक्ती पृष्ठभागी.
आजच्या या सन्मान सोहळ्यात शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह आणि रुपये एकावन्न हजार रुपयाचा धनादेश आपण हा जिजामातेचा प्रसाद संदीप शिंदे यांना अर्पण केलेला आहे.
राष्ट्रमाता जिजामाता की.
जय संत गाडगे बाबा की जय. भवानी.